आमदार लहामटे यांच्या वाढदिवसानिमित्त देवठाण येथे विद्यार्थ्यांना गणवेश तर महिलांना साडीचे वाटप. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देवठाण येथील श्रमिक महिला मंडळ आणि शिवाजी पाटोळे परिवाराच्या वतीनं आदिवासी वाडी वस्तींवर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार साहेबांच्या सौभाग्यवती पुष्पाताई किरण लहामटे आणि माजी जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे हे उपस्थित होते. सौ पुष्पाताई लहामटे व श्री जालिंदर वाकचौरे यांच्या शुभ हस्ते दोडक नदी नवीन महसूल गावातील देवाचीवाडी, कारवाडी व कातोरीवाडी येथील अंगणवाडी केंद्रात शिक्षण घेत असलेल्या सर्व मुलामुलींना श्री शिवाजी पाटोळे मित्रमंडळाच्या वतीनं गणवेशाचं वाटप करण्यात आलं. तसेच या गावातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा सेविका आणि ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्य यांना साडीचे वाटप करण्यात आले. याशिवाय विविध उपक्रमामध्ये स्त्री जन्माचे स्वागत करण्यात आले. वयोवृद्ध महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन श्रमिक महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पद्मा शिवाजी पाटोळे यांनी केलं होतं. महिला मंडळाच्या सर्व सदस्य यावेळी उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी देवठाण गटाच्या अंगणवाडी सुपरवायझर श्रीमती सोनाली भनगडे व पंचायत समितीच्या माजी सदस्या सौ सीताबाई पथवे उपस्थित होत्या. प्रसंगी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर शेळके, अमृतसागर सहकारी दूध संघाचे माजी संचालक शिवाजी पाटोळे, कामगार पोलीस पाटील राधाकृष्ण जोरवर, माजी सरपंच केशव बोडके, आरोग्य सेविका शेख सिस्टर, माजी उपसरपंच खेमा पथवे, देवठाण सोसायटीचे व्हाईस चेअरमन मुरली डोंगरू पथवे, नारायण पथवे, परसराम शेळके, प्रथमेश सहाणे, प्रकाश शेळके, पांडुरंग मेंगाळ, हरिदास जोरवर आदी मान्यवर उपस्थित होते.
लहामटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या श्रमिक महिला मंडळाच्या वतीने दोडक नदी विभागीय आपलं सेपरेट गाव झाल्यापासूनमुळे या गावामध्ये आता आपल्या या महिला मंडळाच्या वतीने वाढदिवसानिमित्त या ठिकाणी या महिला मंडळाचे अध्यक्ष पद्माताई पाटोळे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने डॉक्टरांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करणार आहे. तसेच या अंगणवाडीच्या ज्या मदतनीस असतील, अशा सेविका असतील, त्यांना साडी वाटप त्या निमित्ताने करणार आहे. तसेच आशा वर्कर या असतील, त्यांनाही या ठिकाणी साडी वाटप या ठिकाणी वाढदिवसानिमित्त पाटोळे परिवार आणि श्रमिक महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी लहामटेताई या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आपल्या या अंगणवाडीच्या सुपरवायझर बनगडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच आपल्या पंचायत समितीच्या माजी सदस्य सीताबाई पथवे, शेळकेताई आणि अंगणवाडीच्या सर्व आशा सेविका या ठिकाणी मदतनीस या सर्व उपस्थित राहिले. तसेच आपल्या कारखान्याचे संचालक श्री राणा शेळके, शिवाजीराव पाटोळे, गमगार पोलीस पाटील बरोबर महेश.